हे बघा, जनरल साहेबांना चायनाबद्दल मूळ माहिती आणि त्यांची मानसिकता त्यांना कोरियामध्ये शिकली. आणि त्यांना नेहमी एक हुरहुर होती की खरा धोका भारताला पाकिस्तानकडून नाही, पाकिस्तानला आम्ही निपटू शकतो. पण त्यांना माहीत होता की धोका आमचा चीनकडून आहे. म्हणून त्यांना आपल्या स्वतः गेले, पाहणी केली, डॉक्युमेंट्स रिलाय केले, विचार केलं आणि त्यानं एक ठरवलं की नाही, पहिली तीन गोष्टी करायला पाहिजे. एक, नेफाची जबाबदारी आर्मीला दिली पाहिजे आणि तशी शिफारस त्याने तिमायाला केली. सुरुवातीला मान्य केली गेली नाही, नंतर मान्य केली गेली. दुसरं, त्यांना टोपॉग्राफी, ज्याला जॉग्रफी आपण म्हणतो, त्याचा अभ्यास केला आणि त्याच्यावरनं त्यांचा निष्कर्ष असा होता की चीन ठराविक जाग्यातूनच येणार आहे. तिसरा निष्कर्ष असा होता की सरहदपर्यंत चीनच्या इन्फ्रास्ट्रक्चर बांधलेले आहेत, पण त्या पासेसच्या खाली यायला चीन हेवी आर्टिलरी घेऊन येऊ शकणार नाही.